नमस्कार, Nanda's kitchen तुमचं स्वागत आहे. आज आपण सकाळच्या नाश्त्यासाठी किंवा मधल्या वेळेस छोट्या भुकेसाठी एक वाटी रव्यापासून झटपट बनवून तयार होणारा हा नाश्ता बनवणार आहोत. तर चला जरा ही वेळ न घालवता आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर इथे आपण मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे. त्यामध्ये एक वाटी रवा, अर्धी वाटी दही, अर्धी वाटी पाणी, पाव चमचा मीठ, एक चमचा साखर. साखर टाकल्याने हा पदार्थ काही गोड होत नाही, फक्त चवीसाठी आपल्याला टाकायचा आहे. आता ह्याला आपल्याला मिक्सरला ग्राइंड करून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता अशा पद्धतीने मस्त स्मूथ पेस्ट बनवून तयार झालेली आहे. एका छोट्या पातेल्यात काढून घ्यायचं आणि आता ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ह्याला एक वेळेस मिक्सरला फिरवून घ्यायचं. आता हे बॅटर चांगलं फेटून घ्यायचं. फेटून घेतल्यानंतर त्यामध्ये एक चमचा तेल टाकायचं आहे. तेल टाकल्याने हा जो आपण पदार्थ बनवणार आहोत तो एकदम सॉफ्ट फ्लफी बनतो. एक छोटा मीडियम साईजचा कांदा बारीक कापून घेतलेला होता. अर्धी वाटी शिमला मिरची बारीक कापलेली, अर्धी वाटी बारीक केलेला टोमॅटो, एक चमचा जिरा पावडर टाकून हे सर्व मिश्रण मिक्स करून घ्यायचं. आता हे बॅटर आपलं तयार झालेलं आहे. इथे मी चहा प्यायची पाच फुलपात्र घेतलेले आहेत. तुम्ही ह्याऐवजी कुठल्याही प्रकारच्या वाट्या घेऊ शकता. आता ह्या फुलपात्रांना थोडं थोडं तेल लावून घ्यायचं. फुलपात्रांना असं खाली तेल लावल्याने बॅटर अजिबात चिटकत नाही. आता ह्या बॅटरमध्ये आपण इनो टाकणार आहोत. ह्याऐवजी तुम्ही एक चमचा बेकिंग सोडाही घेऊ शकता, तोही नसेल तर खायचा सोडाही घेऊ शकता. ह्यावर थोडंसं पाणी टाकून हे बॅटर चमच्याने चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर हे बॅटर आपलं परफेक्ट तयार झालेलं आहे. इथे मी कढईमध्ये एक ग्लास पाणी टाकून त्यावर अशी जाळी ठेवलेली आहे. तुमच्याकडे जाळी नसेल तर खाली प्लेट टाकून त्यावर एक ताट ठेवून त्यामध्ये अशी फुलपात्रे ठेवायची आहेत. तर पहा, पाचही फुलपात्रे ठेवलेली आहेत. तर इथे बॅटरची कन्सिस्टन्सी बघू शकता, एकदम परफेक्ट झालेला आहे. आता ह्या फुलपात्रामध्ये एक एक चमचा भरून बॅटर टाकायचा आहे. वरून थोडीशी चिली फ्लेक्स फ्लेवरसाठी टाकायची.
दिसायलाही छान दिसतं आणि खायलाही टेस्टी लागतं. आता ह्यावर झाकण लावून वीस मिनिटांसाठी लो टू मीडियम गॅसवर शिजायला ठेवायचं आहे. वीस मिनिटं झालेले आहे, चेक करूया. तर पहा, मस्त हे बॅटर फुलून वर आलेलं आहे. अगदी आपलं कप केक सारखं हा नाश्ता दिसत आहे. आता हे थंड झालेलं आहे, तुम्हाला काढून दाखवते. चाकूच्या साहाय्याने अशा कडा काढून घ्यायच्या. पहा, अगदी सहज निघतायत. फुलपात्राला खाली तेल लावल्याने अजिबात चिटकलेलं नाही. मस्त कप केक सारखा हा नाश्ता आपला दिसत आहे. अगदी मऊ लुसलुशीत पांढरा शुभ्र कापसासारखा जाळीदार हा नाश्ता आपला बनवून तयार झालेला आहे. मुलं बघूनच अतिशय आवडीने खातील इतका भन्नाट हा नाश्ता दिसत आहे. आता ह्याला आपण थोडंसं फ्राय करून घेऊया. इथे मी पॅनमध्ये एक चमचा तेल घेतलेला आहे. तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये मोहरी टाकायची. मोहरी छान तडतडली की थोडासा कढीपत्ता टाकून त्यामध्ये हा आपला कप केक सारखा नाश्त्याचा प्रकार ह्यामध्ये फ्राय करून घ्यायचा, तेही मंद गॅसवरती. ह्याला आपण न फ्राय करताही खाऊ शकतो, पण असं फ्राय केल्याने मुलांना अजून जास्त आवडतं. तर पहा, मस्त आपला कप केक सारखा हा नाश्ता आपला बनवून तयार झालेला आहे. ह्याला कुठल्याही चटणीबरोबर किंवा टोमॅटो केचप सोबतही खाऊ शकता. अतिशय टेस्टी हा नाश्ता लागतो. एक वाटी रव्यापासून कमी वेळेत कमी साहित्यात झटपट बनवून तयार होणारा हा नाश्ता तुम्ही एक वेळेस नक्की करून पहा आणि कमेंट करून सांगा. जर माझे व्हिडिओ तुम्हाला असेच आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.